रादर मी उलटा घेते. म्हणजे मला इनिशियली असं वाटलं होतं, जेव्हा मला कॅन्सर झाला होता तेव्हा मला तो शब्द फार वाईट असतो, म्हणजे तो विचित्र वाटतो, कॅन्सर, अरे बापरे, परत येईन की नाही येणार, अशापासून सुरुवात होते.
हं. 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 हं.
पण म्हणतात ना, ते आई-बापांची पुण्याई, आम्ही केलेली जी काही असते ती लवकरात लवकर पकडण्यात येणं, त्याच्यावर प्रॉपर
हं.
वेळेत समजणं.
सर्जरी होणं, वेळेत समजणं, प्रॉपर डॉक्टर मेडिकल ट्रीटमेंट मिळणं. तर आजारपण आलं, पण त्याच्यातून आम्ही तेवढ्याच ताकदीने बाहेर आलो.
हं.
तर हे माझ्याबद्दलचं मला नंतरचं मिळालेलं लर्निंग आहे की ठीक आहे, आजार कॅन्सर झाला पण त्याच्यातून मी बाहेर आली आणि आज मी खूप छान आहे, मी व्यवस्थित जगते.
हं. हं.
तर माझ्या आजारपणातून मला हे चांगलं काहीतरी मिळालं की चलो सेकंड इनिंग आहे, अभी और अच्छा जिओ आणि जे काही आहे ते स्वप्न पूर्ण करा, कारण कधी काय होईल ते सांगता येत नाही.
येस. हं. हं.
हे माझं म्हणजे माझा टेक अवे आहे फ्रॉम my problem.
हं.
आता नंदेश तू.
बरोबर.
मलाही माहीत नव्हतं, अचानक हे सगळं अनफॉर्च्युनेटली सगळं घडलं. माझी आर्टरी जी आहे ती लोकांनाही मी सांगतो सगळ्यांना की आपण चेक करा, आपली बॉडी चेकअप सतत करायला पाहिजे 6 महिन्याने.
हं.
तर माझ्या आतमध्ये जे आर्टरी आहे त्या 3 आर्टरी ज्या होत्या त्या खूप छोट्या होत्या, 190 mmच्या होत्या.
2 mm 199
ओके.
त्याच्यामुळे ते ब्लड क्लॉट लवकर झाला आणि मला हार्ट अटॅक आला.
हं.
हार्ट अटॅक आल्यानंतर मला इथे घेऊन आलो ज्युपिटरला आणि ह्या दोघ्या जणी होत्या. आमच्या एका मित्राने मग ज्युपिटरपासून आम्हाला एशियन हार्टला आम्हाला त्यानेच डॉक्टर पांडांना फोन केलं. त्यास आमच्या मित्राचं नाव आहे संजय घागरे. पण हे सरिताचं डोकं होतं, आयुषीचं होतं की माझी कुठली पायातली नस काढली गेली नाही पाहिजे.
अच्छा.
इथे तुमचं हातातलं हे काढून तुमची आर्टरी इथे लावतात, तर ते माझ्या कुठल्याही पायातलं तुम्हाला कधी दिसणार
ओह!
पाय किंवा हात, कारण परफॉर्मर आहे, सो
नाही. हात, हां, ते पायात तिथे येऊ नये हे तिचं डोकं होतं.
बापरे!
त्याच्यामुळे काय माहीत नाही, तिने कोणालाच सांगितलं नाही. मी ज्युपिटरला वर होतो एक दिवस आणि तिच्या मनात काय आलं माहीत नाही आणि तिने संजय घागरेंना सांगितलं की दादा असं असं आहे, नंदीशची अशी अशी, 2 मिनटं थांब. त्याने फोन केला त्यांच्या मित्राला, पण तो मित्र होता मॉरिशियसमध्ये आणि त्या मॉरिशियसच्या मित्राने फोन लावला डॉक्टर पांडांना
डायरेक्ट.
अच्छा, बापरे!
डायरेक्ट.
आणि तिघही कॉन कॉलवर बोलले.
हो.
आणि बरं, जो नंदेश हा ICU मध्येच होता. आम्ही खूप खूप फक्त घरच्यांना कल्पना दिली होती, कारण त्यावेळेस ना तो प्रेशर हँडल करायचा नव्हता की कसं आहे, माणसाला जेव्हा आपण असं म्हणतो ना की आजारी असेल तर आपल्याला नक्कीच भेटायला जायची आपल्या
बरोबर. हं.
इच्छा होते.
इच्छा होते अर्थात.
इच्छा होते की सुखात नाही पण दुःखात जायचं.
हं.
पण त्यावेळेस मी ते ठरवलं होतं की कोणालाच का सांगायचं नाही, कारण मला हे मॅनेज करायचं होतं.
बरोबर.
त्याच्यात मी ते दुसऱ्यांना हँडल करणं फार कठीण जाणार होतं.
हं.
नाही तर एकदा ते सगळ्यांना इंडस्ट्रीत
पसरलं
आणि ते पसरलं
गेलं
की हो.
की इंडस्ट्रीमध्ये, आणि प्रत्येकाचं नंदेश बरोबर एक वेगळं नातं
किंवा काय गेलं की
अर्थात.
आहे आणि तो खूप माणसांना जोडून ठेवणारा माणूस आहे. मग फक्त संजय, आणि काय माहीत मी फक्त त्यांना बोलली, दादा एक मिनिट बाजूला या.
असं असं नंदेशचं करायचं ठरलेलं आहे, पण मला ओपिनियन्स घ्यायचे आहेत, मला पटकन निर्णय नाही घ्यायचा आहे, कारण एन्जिओग्राफीनंतर एन्जिओप्लास्टी जर होत असेल तर उत्तम. आणि त्यांनी लगेच मग तो फोन लावला आणि त्यांनी कॉलवर बोलले. याचे सगळं ते CD VD पाठवली आम्ही, लगेच फोटोग्राफ्स वगैरे पाठवले.
डॉक्टर पांडांची अपॉइंटमेंट मिळत नाही, ती मिळाली माझ्या लकीली मिळाली.
डॉक्टर पांडा, हां,
आणि आयुषी गेली होती, आयुषी आणि आमचा उदेश भाऊ, तर ती मिळाली आणि त्याने सांगितलं दुसऱ्या दिवशी लगेच घेऊन या त्यांना. दुसऱ्या दिवशी गेलो तर एक ऑपरेशन त्यांचं त्यांनी बाजूला ठेवलं आणि मला घेतलं, कारण माझं खूप क्रिटिकल होतं, माझा हार्ट अटॅक येऊन गेला होता.
ओह!
आणि because of that मला टेबलवर घेतलं आणि एका दिवसात माझी 10-12 तास सर्जरी चालली.
बापरे!
12 आवर्स.
एक दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो, open heart सर्जरी.
ती open heart surgery होती.
आणि त्यांनी म्हणाले की तुम्ही हात जोडा आता, यांना सांगितलं. ही आपली खाली बसून आतमध्ये तिथे रडत असायची, मला माहीत नाही ते सांगतायत मला. तर खूप डॉक्टर पांडांचे मी आभार मानेन, आमच्या संजय घागरेचे मी आभार मानेन, माझ्या सगळ्या मित्रमंडळींचे जे माझ्यासाठी प्रार्थना करत होते, माझे सगळे फॅन्स माझ्यासाठी प्रार्थना करत होते घरातले, आणि विशेष या दोघींचे मी मानेन, सरिता आणि आयुषी, हे दोघे माझ्या कोबड्या आहेत त्या.
हं, हं.
तर कारण त्यांनी मला ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर आणलं.
हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी काही नाही केलं. रात्री दोन महिने दोघ्या जणी माझ्यासोबत होत्या. म्हणजे मला मला काय काय त्रास झाला आहे मी आता ते खूप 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 ओपनली बोलू नाही शकत, कारण आतमध्ये किंवा मला बाह्य रूपात काय काय त्यांना करावं लागलं, कारण एका पेशंटला काय काय करावं लागतं, तर ते सगळं सरिताने केलं, आयुषीने केलं. म्हणजे रात्र रात्र मी झोपायचो नाही, माझे पाय सुजायचे, मला मला भरपूर काही व्याधी झाल्या होत्या खूप, त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स आणि lot of things I was going through. आणि त्यामुळे ते सगळं म्हणजे मी सरिता आणि आयुषी जर नसती त्या दिवशी पण तर मी कदाचित डोळे मिटले असते, मला माहीत नाही.
आई गं!
पण असं म्हणतात की ते हार्ट अटॅक आल्यानंतर तुम्ही डोळे मिटायला नाही पाहिजे, तुम्ही जागं राहिलं पाहिजे.
हं.
तर मी मूठ धरून तिथनं आलो बोरिवलीहून, म्हटलं नाही आपल्याला जायचं नाही, आता वेळ नाही.
हं.
इवन मी तिला ज्युपिटरमध्ये पण म्हणालो की नाही, म्हटलं मला
हो,
हं, हं.
काय होणार नाही.
ह्याला हार्ट अटॅक आला आणि नंतर आम्ही ते एकदम छान सजून वगैरे गेलो होतो. ह्याला हार्ट अटॅक आला, डॉक्टरांनी फंक्शनला गेलो होतो आणि तिथून आला आणि ह्याला नेलं सगळं, ECG वगैरे केलं.
आम्ही एका फंक्शनला गेलो होतो, तिथे मला आला हार्ट अटॅक.
बरं ते डॉक्टरनी बाहेर आला आणि म्हटलं it is a heart attack. तर मी थोडीशी ऑब्व्हियसली मी खूप प्रचंड प्रेशर आणि टेन्शनमध्ये मी रडायला लागली.
हं.
आणि मग आयुष बोलली, mamma it's okay, it's okay, fine, आपण बघू, म्हणजे आपण करता येईल, तू टेन्शन नको घेऊ. मग मी थोडीशी शांत झाली आणि मी आतमध्ये गेली याला बघायला आणि म्हटलं नंदू हार्ट अटॅक, हां ओके, असे ओके आहेस ना?
हं. हं, हं.
म्हणजे नाही नाही आम्हाला काहीच होणार नाही, म्हणजे इतका तो पॉझिटिव्ह होता.
हं.
म्हटलं काही नाही होणार.
आणि मग ICU मध्ये म्हणून तुला ICU मध्ये नेत आहेत, आम्ही पटकन घरी जातो आणि चेंज करून येतो, तुला हे नाही होणार की आम्ही जोपर्यंत ज्युपिटरला होतो त्याच्यानंतर तो ICU मध्ये जातोय आणि इतका जोरदार पाऊस झाला, सुरू झाला की आम्हाला इथे यायला पण भरपूर वेळ लागला.
हं. हं. बापरे!
ज्युपिटर अनादर 15 मिनिट्स फ्रॉम आमच्या घरापासून.
हं.
आम्ही घरी आलो. मी आयुषीला फक्त बोलली की तू घरीच थांब, तू दगदग करू नको, मी ICU मध्ये त्याला नाहीतरी आपल्याला भेटता येणार नाही, मी थांबते तिकडे. आणि मी थांबली. मग दुसऱ्या दिवशी ती आली आणि मग ते सगळं सुरू झालं.
हं.
आणि त्याच्यात सुनील आपले मामा, बांदेकर मामा, ज्युपिटर इथले ब्रीच कँडीवाले, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली.
बांदेकर मामा. सुनील बांदेकर मामा, ब्रिज कँडी, त्यांनी खूप आम्हाला हेल्प केली.
ज्युपिटरमध्ये संजय अंबुरे जो माझा भाऊ आहे, त्याने आम्हाला ज्युपिटरमध्ये असे म्हणजे असे म्हणतात ना, प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे माणसं
त्यांनी आम्हाला खूप छोटी छोटी माणसं जुळून आली. तुम्हाला
हं.
इकडे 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 असं भेटत.
ते म्हणतात ना, 9 ते 13 तारीख खूप क्रिटिकल होती माझ्यासाठी आणि ती सगळी म्हणजे माझ्यासाठी युनिव्हर्स असं म्हणतो ना आपण की तुमच्यासाठी उभं राहतं.
खूप खूप
हं.
तर मला मला नेहमी वाटतं की काहीतरी आपण काहीतरी काहीतरी केलं असेल, मला माहीत नाही आयुष्यात आम्ही काय केलं तर आपण विसरून जातो, पण काहीतरी काहीतरी झालं असेल, आपल्या हातातनं घडलं असेल चांगलं.
हं. हं.
तर ते सगळं म्हणतात ना, सगळं उभं राहायला अगं. म्हणजे डॉक्टर पांडा भेटणं, ऑपरेशन माझं होणं, मला ते सगळं त्यातनं मी बाहेर निघणं, अजूनही म्हणजे मी क्रिटिकल म्हणता येणार नाही, पण मी अजूनही थोडं काळजी
काळजी घेणं गरजेचं.
हं.
घेतोय, सगळं घ्यायचं, पण हे सगळ्या गोष्टी अशा वेळेत मिळणं, त्यांची अपॉइंटमेंट मिळणं, हॉस्पिटलमध्ये लगेच मी जाणं, म्हणजे तुला काय सांगू, म्हणजे मला मला आश्चर्य या सगळ्या गोष्टींचं वाटतं की हे कसं काय घडलं, हे कसं काय माझ्याबरोबर घडलं, म्हणजे सगळ्या गोष्टी.
हं. हं.
नाही, इव्हन एन्जिओग्राफीच्या दिवशी पण तो 10 मिनिटं ते तर संजय म्हणजे मला सुरासे सरांनी खूप ज्युपिटरचे,
हा, ती ती तर कथा वेगळी आहे. सुरासे सर ज्युपिटरचे,
हं.
मला अँजिओग्राफी करत होते, तर मी आत नेलं तर मला ना हे दिलं होतं, ॲनेस्थेशिया दिलं होतं
त्यांनी पण खूप व्यवस्थित काम केलं.
हं.
आणि मला एक सर्टन पॉईंटवर मला जाग आली आणि मला गरम झालं, खूप गरम झालं, मला इतकं गरम झालं आणि AC म्हणजे तो प्रचंड असतो ऑपरेशन थिएटरचा,
तो ब्लास्टमध्ये असतो.
हं.
OTचा, तर तो इतका मला गरम झाला, मी उठलो आणि घाबरायला लागलो. तर ते म्हणाले okay okay okay, cool down cool down, हा पुश पुश. हे सगळं मी डॉक्टरांचं ऐकतोय, सगळं चालू आहे, सगळा धांगडधिंगा त्या डॉक्टरांचा सगळाच आहे, मी ऐकतोय आणि त्याच्याने मला थोडा मी पॅनिक झालो.
बापरे!
तर म्हटलं काय चाललंय? डॉक्टर म्हणाले कूल डाऊन कूल डाऊन, सगळं होत आहे, हा बसा बसा, काळजी घ्या, झोपा झोपा, तुम्ही हे नका करू हा. आणि ना माझी एक सवय आहे, मला माहीत नाही का, तर मी ना डोळे मिटले आणि मी स्वतःला सांगितलं की सगळं व्यवस्थित होईल, सगळं शांत होईल. आणि मी तू बिलीव्ह नाही करणार, मी 40-50 सेकंदानंतर पुन्हा एकदा मी स्टेबलवर आलो. मला माहीत नाही का, मी स्वतःने ठरवलं नाही सगळं चांगलं होतंय, व्यवस्थित होतंय, व्यवस्थित होतंय.
हं.
आणि ते खरंच परत आलं. तोपर्यंत माझा घाम जात नाही पण डॉक्टरांना घाम फुटला होता,
हो हो.
<laughs>
सगळ्या डॉक्टरांना घाम फुटला होता. आणि मला आणल्यानंतर म्हणाले it's highly impossible, त्यांचं होत नाही आहे अँजिओप्लास्टी, आपल्याला ओपन हार्ट करायला लागणार आहे.
बापरे!
हा.
तर का नाही होत म्हणाले, तर हिला सांगितलं, दाखवलं सगळ्यांनी,
मग ते सगळं आम्हाला नेलं आतमध्ये आणि म्हणे 10 मिनिटं he had gone म्हणे.
आम्ही सगळे I was
10 minutes most difficult. आम्हाला असं वाटलं he is not coming back.
बापरे!
इतका डाऊन झाला होता माझा BP, फुल फुल.
BP full down आणि it was like we were losing him.
आणि म्हणे thank God, ते म्हणतात, ते सुरासे सर हे पण बोलले की thank God आपण काल घाईघाईत अँजिओप्लास्टी केली नाही, नाहीतर त्या क्षणी आपल्याला ओपन हार्ट करावं लागलं असतं and that would have been more critical.
केली नाही.
बापरे!
कारण ते स्टेबलाइज होणं गरजेचं आहे आणि then you have to do.
म्हणजे म्हणतात ना, ते दिवस आपल्यासाठी सगळं उभं राहणं, मला माहीत नाही काय आई-बाबाची ती पुण्याई आहे, खरं सांगतो मी. आणि मी तुला सांगतो, त्याच्या आधीच, माझं होण्याआधी माझी आई
हं.
2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वी गेली आणि मला 2 महिन्याने आलं. तर मी असं नेहमी मला वाटतं, कारण तिने मला दुसऱ्यांदा एकदा वाचवलं होतं प्राण माझा, माझं ऑपरेशन झालं होतं पायाचं. तर तेव्हा तिने मला असं उचलून, मी 10-12 वर्षाचा होतो, मला दुसऱ्या हॉस्पिटल नेलं आणि माझे प्राण वाचवले.
सगळे आजूबाजूचे मुलं मेले होते.
सगळे गेले होते, सगळे आठवड्यामध्ये इथे गेला, तिथे गेला, तिथे गेला, माझ्या बाजूचा गेला, इकडचा गेला. मला सेप्टिक झालं होतं, माझाही विकेट, माझीही विकेट होतीच. तिने उचललं आणि घेऊन गेली.
बापरे!
तो
आणि ज्युपिटरमध्ये पण असंच झालं.
असंच झालं.
नंदेश बँक ऑपोजिट वाला गेला, या साईड वाला गेला.
सगळे चालले होते, आता माझी वेळ होती.
मी म्हटलं No, not possible.
Oh shit.
काय माहित नाही ते दिवस काय होते, सगळं असंच होतंय माझ्याबरोबर. आणि मग मला तेच वाटतं की आईला काही नसताना आई 2 महिन्यापूर्वी जावी.
हं.
मला असं नेहमी मी यांना सगळ्यांना म्हणतो की मला असं वाटतं परत आईने मला वाचवलं आणि आई म्हणाली असेल, आईला वाटलं असेल, कारण आई बापाला आपलं लवकर कळतं असं म्हणतात की काय मुलाची, तर ते मला असं वाटतं आई म्हणाली असेल तू थांब मी जाते.
हं.